गुड मॉर्निंग. बोला.
मी संजय गाडे, पिंपरी चिंचवड येथून आहे.
यस. काय करता आपण बाय बॅकग्राऊंड?
मी आरोग्य बाय बॅकग्राऊंड मी एक ड्रायव्हर आहे सर. ओला उबेर टॅक्सी चालवतो.
अरे वा, म्हणजे इथे ती पण अडचण संपली आमची. पुण्यामध्ये कुठे ट्रॅव्हलिंग करायचं असेल तर ओला उबेर आम्हाला भेटणार आता.
हो सर.
येस. आणि काय चॅलेंज घेऊन आले होते तुम्ही आपल्या फॅमिलीमध्ये?
मी वाढलेल्या वजनामुळे आरोग्य फॅमिली जॉईन केलं होतं.
अच्छा.
तर अं, माझं वाढलेलं वजन एकशे सोळा किलो होतं सर.
एकशे सोळा केजी वजनाचे तुम्ही असताना टॅक्सी चालवायचे?
हो.
ओके. आणि हे वजन कमी व्हावा यासाठी तुम्ही काय प्रयत्नशील होतात का, प्रयत्न करत होतात का? अं, तुम्ही हे वजन तुमचं नॉर्मल यावा म्हणून काय तुमची अं, हे होतं का, प्रयत्न चालू होते का?
हो, प्रयत्न करत होतो. अं, एक दोन चार किलोमीटर चालत जाणे येणे, पुन्हा चहा पिणे, ते जसंच्या तसंच वजन राहिलं, काहीच कमी होत नव्हतं.
ओके. अच्छा.
आणि आळस भरपूर, झोप जास्त. सकाळी लवकर उठून जायला म्हणलं की सात वाज सात नंतरच उठायचं, तिथनं पुढं चालत जायचो, पण ते काय येईपर्यंत आठ नऊ वाजायचे. थकावट जास्त व्हायची, जिना चढताना गुडघे दुखायचे.
हा हा हा. अच्छा. बर बर बर.
फॅमिली जॉईन केल्यापासून माझं पहिल्या सहा महिन्यात सत्तावीस किलो वजन कमी झालंय.
फॅमिली जॉईन केल्यापासून पहिल्या सहा महिन्यामध्ये किती वजन कमी झालं?
सत्तावीस किलो.
काय केलं हे वजन कमी करण्यासाठी? काय तुमचा फॉर्म्युला आहे?
जगातील नंबर वनचा पौष्टिक सकस संतुलित आहार. जसे जॉईन केलंय तसं एकही दिवस मिस नाही केला सर. तेव्हा तेव्हापासूनच वजन कमी झालंय आणि एक्सरसाइज दररोज आणि कोचचं मार्गदर्शन शंभर टक्के.
एक्सर म्हणजे डेली सकाळी उठताय, एनर्जी ड्रिंक घेताय, एक्सरसाइज करताय, सकस संतुलित आहार घेताय, दिवसभराचं शेड्यूल आपल्या कोचच्या मार्गदर्शनाखाली ठेवलंय तुम्ही, बरोबर?
हो. Yes sir, yes.
आणि टोटल सत्तावीस केजी बॉडीतलं फॅटयुक्त अतिरिक्त वजन कमी केलंय संजय गाडे सरांनी. सर, हे सत्तावीस केजी म्हणजे जवळपास दोन गॅसच्या टाकी बॉडीतून बाहेर निघाल्यावर अं, काय आता फिलिंग आहे तुमची? काय आत्ताचा अनुभव आहे? वजन कमी झाल्यामुळे आता काय वाटतंय तुम्हाला?
आता एकदम फ्रेश फ्रेश वाटतंय. कुठलंच म्हणजे तकलीफ काहीच नाही. गुडघेदुखी पूर्ण गायब, धाप लागत होती ती पूर्ण गायब. आता कंटाळा नाहीये. मी सोळा सोळा तास गाडी चालवू शकतो. पहिला एकदम थकावट यायची, झोप यायची मध्येच.
अच्छा.
मी साईडला गाडी लावून एक तास तास आराम करून मग चालायचं.
अच्छा, म्हणजे बॉडीमध्ये खूप काही चॅलेंज तुम्हाला येत होते, आता कुठलं चॅलेंज येत नाही. वा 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 वा.
नाही.
हे पहा, अठ्ठेचाळीस इंच कमरेचा घेर असलेले संजय गाडे सर. आणि मला वाटतं याच्यापेक्षा कमी झालंय का? किती आता?
नाही, क- कमी झालंय, एकोणनव्वद आहे.
अच्छा, एकोणनव्वद आहे आता. येस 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 हा मधला नवीन फोटो अपडेट करा, म्हणजे आणखी सुंदर दिसाल.
हो सर.
येस. तर ह्या गाडे सरांचा जबरदस्त असा बदल झालेला आहे. याचं एकमेव कारण आहे ते म्हणजे एक्सरसाइज सोबत सकस संतुलित आहार त्यांनी ऍड केला आणि गाडे सरांमध्ये हा छान असा बदल झाला. त्यामुळे मी प्रत्येकाला एकच सांगाल की एक्सरसाइज आहे आणि एक्सरसाइज बरोबर सकस संतुलित आहार हे जर तुम्ही ऍड केलं तर निश्चित बदल होतो. आणि बरेच फॅमिली मेंबर आज नवे, फक्त मी एक्सरसाइज करते, डिवाइस जॉईन करतो आणि फक्त पाहतो, एक्सरसाइज करतो, पण तुमचा दिवसभराच्या खाण्याचं शेड्यूल जर तुम्ही कोचच्या मार्गदर्शनाखाली जर तर बदल होणारच नाही. लक्षात आलं? बदल होणार नाही. तुम्हाला अपेक्षित असलेला बदल जर पाहिजे असेल तर त्यासाठी तुमचं शेड्यूल आपल्या कोचच्या मार्गदर्शन, ज्यांनी तुम्हाला इथे बोलवलंय त्यांच्याशी हा कॉल संपल्याबरोबर कॉल करा, त्यांना विचारा, संजय गाडे सर thank you, तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं, धन्यवाद. येस.
Okay sir.